नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अमोल हा स्कूलमधून उशिरा शाळेत आल्यामुळे आता रुपालीला खूप राग आलेला असतो आणि तेवढ्यात अर्जुन घरी येतो. अर्जुनला येताच आता रुपाली अर्जुनला म्हणते की हे बघा अर्जुन भाऊजी, तुम्ही आता मला स्पष्टच सांगा, तुम्ही अपर्णाला शोधून घरी आणणार आहात की नाही आणि अपर्णाचा शोध लागणार आहे की नाही? ते ऐकून आता अर्जुन हा रुपालीकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की वहिनी, आमचे पूर्ण प्रयत्न चालू आहेत. तेव्हा आता रुपाली म्हणते की भाऊजी, तुम्हाला कळत कसं नाही हो? अहो तुम्हाला तर फक्त अपर्णाचीच काळजी आहे, पण मला इथे घरातल्या सगळ्यांची काळजी घ्यावी लागते आणि घरातला प्रत्येक माणूस आता त्याच त्रासातून जात आहे. तेव्हा तुम्ही सगळं काही स्पष्ट का करत नाही आहे आणि का सगळ्यांना अंधारात ठेवताय, असे आता प्रश्न रुपालीने अर्जुनला केलेला असतो. रुपाली म्हणते मला माहिती आहे तुम्ही अपर्णाला अजिबात शोधू शकत नाही आणि हेच सत्य आहे. तेव्हा आता विनायकला राग येतो आणि विनायक म्हणतात की रुपाली, तुला काय बोलते ते कळतंय का? कुणासोबत कुणासमोर काय बोलतेस तू? रुपाली म्हणते की मला बाकीचं काहीच माहिती नाही, मला फक्त एवढं कळतंय की अमोलला आता सगळ्यात जास्त गरज भाऊजी तुमची आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त वेळ आता अमोलसाठी काढायला हवा. रुपाली म्हणते की यांना फक्त अपर्णाला शोधायचीच पडली आणि अपर्णाला आता शोधून ते घरी घेऊन येणार याची शक्यता तर आता फक्त 1% उरली. ते ऐकून आता अर्जुनला राग येऊन अर्जुन म्हणतो की वहिनी बस झालं, आता एक शब्दही बोलू नका. तेव्हा आता ते ऐकून रुपाली डचकते. अमोलला वेळ मी देत नाहीये, अमोलला मी सोडून अपर्णाला शोधतोय. हे बघा, माझ्या मनात जे काही चाललंय ना ते आता मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्हाला जशी जे काळजी आहे ना तशी मला देखील सगळ्यांची काळजी आहे. अर्जुन म्हणतो की मी तुमच्या पुढे आता हात जोडतोय, मला प्लीज समजून घ्या आणि पुन्हा पुन्हा मला असा त्रास देऊ नका आणि तोच तोच विषय काही काढू नका. अपर्णा कुठेही गेलेली नाही, अपर्णा सापडणार म्हणजे सापडणार, असे आता अर्जुन सगळ्यांना ठणकावून सांगतो आणि रागाने आता अर्जुन अमोलला घेऊन आतमध्ये निघून जातो. इकडे आता दीपक म्हणतो की मोना, पटकन सगळ्यांना काहीतरी खायला कर बरं. विनायक म्हणतो की अगं रुपाली, प्रत्येक गोष्टी बोलायला काही वेळकाळ असतो, तुला काही डोकं आहे की नाही? कधी काय बोलायचं नाही काही नाही. आणि आता राग येऊन रुपाली म्हणते की मला अमोलची अवस्था बघवत नाही म्हणूनच मला माझ्या तोंडातून हे शब्द निघतायत, पण आता बस झालं असे म्हणत रागाने रुपालीसुद्धा आतमध्ये निघून जाते. इकडे आता अर्जुन हा अमोलला घेऊन आतमध्ये आलेला असतो. अर्जुन आता अमोलला जेवू घालू लागतो. तेव्हा आता अमोल म्हणतो की बाबा मला अजिबात भूक नाही. अर्जुन म्हणतो की अरे बाळा, असं करायचं नसतं, जेवून घ्यायचं असतं, पोटभर जेवलं मग बरं वाटतं, असे म्हणत आता अर्जुन हा अमोलची समजूत घालू लागतो. अर्जुन म्हणतो की हे बघ अरे अमोल, तू जेवला नाहीस म्हणून तुला चक्कर आली, दिवसभर तू काही खाल्लं नाही म्हणून तुला अशक्तपणा येतोय, बरोबर ना? तेव्हा आता अमोल म्हणतो की बाबा मा येणार ना. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. आणि इकडे आता अर्जुन म्हणतो की मी तुला सांगितलं ना मी तुझ्या माला नक्की घेऊन येणार म्हणून. तेव्हा आता अमोल म्हणतो की मग सगळ्यांना खरं का नाही वाटत बाबा?
तेव्हा आता अर्जुन म्हणतो, म्हणजे तुला दुसरं काही कळलं का कुणाकडून? तेव्हा आता अमोल म्हणतो की बाबा, माझ्या स्कूलमध्ये सुद्धा असेच बोलतात. अमोल म्हणतो की स्कूलमध्ये मला सगळे म्हणतात की तुझी मा आता गेली, ती काही परत येणार नाही. पण मी त्यांना सांगितलं की माझे बाबा माझ्या माला शोधून नक्की घरी परत आणणार. तेव्हा ते काय म्हणाले मला माहिती आहे का, तुझा बाबा अरे तुलाच फसवतोय अमोल. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. आणि तेव्हा आता अमोल म्हणतो की बाबा सांगा ना मला, आपली मा येणार ना परत? पटकन आता अर्जुन म्हणतो हो. ते ऐकताच आता अमोल खूप खुश झालेला असतो. आणि आता अमोल म्हणतो की बाबा आपली मा परत आली ना, मी आपलं घर खूप सजवणार, इकडे लाईट लावणार. अमोलचा तो आनंद बघून आता इकडे अर्जुन विचार करतो की काही जरी झालं तरी आता आप्पीला मला घरी आणावंच लागणार आहे आणि त्यासाठी फक्त माझ्याकडे आता एकच मार्ग आहे, असे आता अर्जुन विचार करतो. आणि अर्जुनच्या समोर आता दीपा आलेली असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी विनायकराव पेपर वाचत बसलेले असतात, तर तेवढ्यात बापू तिथे येतात. तेव्हा आता विनायकराव म्हणतात की बापू मला काही कळत नाही, या लोकांचं काय चाललंय, आपल्याला वेळ जात नाही, मग यांना तरी कसं करमतं काय माहिती. आणि तेवढ्यात आता अर्जुन घाईघाईने त्याच्या आवरून बाहेर जाऊ लागतो. विनायकराव म्हणतात की अरे अर्जुन, अरे नाश्ता नाही केला, काही खाल्लं नाही, असा अचानक कुठे निघालास? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला थोडं महत्त्वाचं काम आहे, जावं लागतं. बापू म्हणतात की अरे अर्जुन थोडासा नाश्ता करून जा ना. आणि त्यानंतर आता बापू म्हणतात की अरे अर्जुन, बाहेर जाते वेळेस मोठ्या माणसांना सांगून जावं म्हणजे काही काळजी उरत नाही. अर्जुन म्हणतो की आज माझ्या आप्पीच्या केसचा शेवटचा दिवस, जर आणि मी काही आप्पीबद्दल सांगितलं नाही तर ही केस माझ्या हातातून जाणार, असे अर्जुन आता बापू आणि विनायकरावला सांगतो. ते ऐकून आता दोघांना देखील मोठा धक्का बसलेला असतो. बापू म्हणतात की अरे अर्जुन, ही केस कसे काय तुझ्या हातातून जाऊ शकते आणि या केसची सगळी माहिती तुझ्याकडे आहे, नवीन आलेल्या माणसाला या केसची काय माहिती असणार, असे बापू आता अर्जुनला समजावू लागतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नवीन माणूस येण्याची मी वेळच येऊ देणार नाही. ते ऐकून आता विनायकराव म्हणतात की म्हणजे काय करणार आहेस अर्जुन तू? अर्जुन म्हणतो की काही जरी झालं तरी आजची आज मी आपल्याला शोधून आणणार म्हणजे आणणारच. विनायकराव म्हणतात की अर्जुन तू काय बोलतोय ना ते आम्हाला कळतच नाही. बापू म्हणतात की हे बघ अर्जुन, काल तुला रुपाली रागाच्या भरात जे काही बोलली ना ते मनावर घेऊ नकोस अरे. बापू म्हणतात की लवकरात लवकर तुला जे करायचं ना ते कर आणि आप्पीला शोधून घरी घेऊन ये, नाही तर अमोलकडे तरी लक्ष दे, असे आता बापू हे अर्जुनला समजावतात. अर्जुन म्हणतो की बापू तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरात लवकर आप्पीला शोधून आणील म्हणजे आणीलच. अर्जुन म्हणतो की तुम्ही फक्त अमोलची काळजी घ्या. विनायकराव म्हणतात की आम्ही तर अमोलची काळजी घेतोयच, पण आप्पीबद्दल जर काही कळलं तर तेवढं कळव. अर्जुन म्हणतो की कदम तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आप्पीला शोधून आणणार म्हणजे आणणारच. आणि ताबडतोब आता अर्जुन हा बाहेर निघून जातो.
इकडे आता आर्या ही चिंचुकेकडे येते. तर आता चिंचुके म्हणतो की जय हिंद मॅडम. तर आता आर्या म्हणते की काही जरी झालं ना तरी सरांसोबत राहायचं, अर्जुनला अजिबात सोडायचं नाही, कळलं का तुला? त्यानंतर आता आर्या म्हणते की अरे चिंचुके 9 वाजायला आलेत, अपर्णाला शोधायचा आज शेवटचा दिवस आहे, तरीसुद्धा अर्जुन असा अजून कसा नाही आला? तेव्हा आता चिंचुके म्हणतो की मॅडम मी फोन लावू का? आणि इकडे आता अर्जुन त्याच्या गाडीतून पुन्हा त्याच गावामध्ये आलेला असतो. झाडाच्या आड बाजूला उभा राहिलेला अर्जुन आता आप्पीकडे बघत असतो. तर इकडे आता चिंचुके हा अर्जुनला कॉल करतो. पटकन आता अर्जुन त्याचा मोबाईल काढतो आणि फोन कट करतो. इकडे आता आर्या म्हणते की काय झालं? तर चिंचुके म्हणतो की साहेब फोनच उचलत नाहीये. तेव्हा आता चिंचुके म्हणतो की मॅडम अहो साहेब फोनच उचलत नाही, कालपासून काय चाललंय साहेबांचं ना तेच काही कळत नाही. आर्या म्हणते की बरोबर आहे, कालपासून त्याच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय. आणि इकडे आता आर्या म्हणते की नक्कीच त्याच्या मनात काहीतरी शिस्त आहे आणि तो आपल्याला सांगत नाहीये. इकडे आता अर्जुन झाडाच्या खाली उभा राहिलेला असतो. अर्जुन विचार करतो की काय करावं तेच काही कळत नाहीये. आता मी माझ्या मनात जे आलंय ते करावं की दुसरं काही करावं, आणि जर माझ्या मनात आलं ते मी केलं तर आप्पीच्या नावाला धक्का लागेल आणि नाही केलं तर मग असं करून तर अजिबात नाही चालणार. इकडे आता दीपा ही वडापावच्या गाडीवरती असते आणि दाद्या आता खुर्चीवरती पाय पसरून बसलेला असतो. तेव्हा आता दीपा म्हणते की दाद्या अरे तेवढे पैसे दे ना, जरा सामान आणायचंय. दाद्या म्हणतो की उद्या देतो. पटकन आता दीपा ही त्याच्यासमोर येते आणि म्हणते उद्या? अरे दाद्या असं काय करतोयस, आज सामान नाही रे, सामान आणावं लागेल. तेव्हा आता दाद्या म्हणतो की कशाला उगं ओरडायला लागली, पोरं काय आपली आहेत का आणि पैसे काय झाडाला लागली आहेत का, जा उगाच काही बडबड करू नकोस, कामाला लाग. अर्जुन आता ते सगळं ऐकत असतो. तेवढ्यात आता दीपा म्हणते की वडे काढून ठेवले. तेवढं दाद्या म्हणतो की मला शिकू नकोस, घरी जा आणि त्या पोरीचं तेवढं बघ, लक्षात आहे ना. तर आता दीपा खाली मान घालते आणि म्हणते हो. आणि त्यानंतर आता दादा हा दीपासमोर येतो आणि म्हणतो की दीपे तुझ्या मनात काय चाललंय रे? तेव्हा आता दीपा म्हणते की ते पोलीस मला काय हेरतायत रे? तेव्हा आता दाद्या म्हणतो की दीपे काही हेरला बिरला की काय एखादा तू? तर दीपा म्हणते की मला काय वेडा समजला की काय, पोपट करील मी पोपट. तेव्हा आता दाद्या म्हणतो की हे बघ, ज्यादा चांभार चौकशा करायच्या नाही, कळलं का तुला? तेव्हा आता दाद्या म्हणतो की तो पोलीस जोपर्यंत शोधतोय ना तोपर्यंत काम करायचं आणि गुमान घरी बसायचं, कळलं का तुला? अर्जुन आता झाडाच्या पाठीमागे उभे राहून त्यांचे ते सगळे बोलणे बघत आणि ऐकत असतो. आणि पटकन आता दीपा ही मनातल्या होटावरती ओट टेकवत आता पुटपुटू लागते. पुन्हा आता दाद्या पुढे येतो आणि म्हणतो दीपे काय बडबडतेस, तुला सांगितलं ना माझ्यासमोर अजिबात बोलायचं नाही, गप्प बसायचं, चल जा निघ, असे म्हणत आता दीपा गुपचूप निघून जाते. आणि तेवढ्यात आता दीपा निघून जाते आणि दीपा रस्त्याने जात असताना ताबडतोब अर्जुन आता पोलिसी वेशात आता पाठीमागून दीपा पाठीमागे जाऊ लागतो. तेवढ्यात एक वडापाव खाणारा मुलगा आता अर्जुनला बघतो आणि आता दाद्या तिथे खुर्चीवर बसलेला असतो. वडापाव खाणारा तो माणूस म्हणतो की अरे दाद्या इथे काय मोबाईल खेळत बसलायस, तुझ्या बहिणीच्या पाठीमागे तो कोणता पोलीस लागलाय बघ.
तेव्हा आता दाद्या तिकडे बघतो आणि पाठमोऱ्या अर्जुनला बघताच आता दाद्या उठून उभा राहतो आणि अर्जुनकडे बघू लागतो. अर्जुन आता इकडे दीपाच्या पाठीमागे जात असतो आणि त्यानंतर आता नेहमीप्रमाणे आप्पी ही मारुतीरायाच्या मंदिरात येते आणि हात जोडून मारुतीरायाच्या पाया पडते. तेवढ्यात पाठीमागून अर्जुन देखील तिथे येतो आणि मारुतीरायासमोर हात जोडतो. तर आता दीपा ही हात जोडून झाल्यानंतर आता अर्जुनकडे बघते आणि पटकन आता रागाने दीपा आता अर्जुनकडे बघत तिथून पळून जाते. तर हात जोडून झाला होता क्षणी अर्जुन आता डोळे उघडतो आणि इकडे तिकडे बघू लागतो आणि आता दीपा पळून जाताच अर्जुन सुद्धा आता दीपाचा पाठलाग करून दीपा पाठीमागे जाऊ लागतो आणि पटकन आता पाठीमागून दाद्या देखील अर्जुनच्या पाठीमागे येत असतो. तर आता दीपा पटकन पुन्हा त्या किराणावाल्याच्या दुकानात जाते आणि आता भावंडासाठी चॉकलेट दुकानदाराला मागू लागते. पुन्हा आता नेहमीसारखा दुकानदार उधारी असल्यामुळे दीपाला काही चॉकलेट देत नसतो. इकडे आता दुकानदाराने आता दीपाला मात्र काही दिलेलं नसतं आणि दीपा तशीच आता मोकळ्या हाताने घरी जाऊ लागते. अर्जुन आता त्या दुकानात येतो आणि आता दीपाकडे बघत असतो आणि पटकन आता अर्जुन आता दुकानदाराकडून पोंगे विकत घेतो आणि तो पोंग्याचा पुडा घेऊन आता अर्जुन दुकानदाराला पैसे देतो. आणि इकडे आता पुन्हा नदीच्या पायऱ्यावरून मंदिराच्या शेजारून पायऱ्या चढून दीपा जाऊ लागते आणि पटकन एका भिंतीच्या आड दीपा लपून बसते. इकडे आता पाठीमागून पोंग्याचा पुडा घेऊन अर्जुन हा तिथे आलेला असतो आणि आता अर्जुन देखील दीपाला इकडे तिकडे बघू लागतो आणि पटकन आता दीपा पाठीमागून अर्जुन समोर येते आणि म्हणते की ए बादग्या, झाला का माझा पाठलाग करून? तेव्हा आता अर्जुन म्हणतो माझं ऐकून तर घे. तेव्हा आता दीपा म्हणते की मी तुला कालच सांगितलं होतं ना माझा पाठलाग करायचा नाही म्हणून. तर तेवढ्यात पाठीमागून दादा देखील तिथे आलेला असतो आणि दादा आता त्या दोघांचे भांडणं बघतो. करत आता दीपा ही आता अर्जुनला बोलत असते आणि आता दीपा म्हणते की बादग्या, तुझं काय पुरींच्या पाठीमागे फिरायचं वय आहे का? काल तुला किती वेळा सांगितलं रे मी पुरींच्या पाठीमागे म्हणजे माझ्या पाठीमागे येऊ नकोस म्हणून. दाद्या आता तो सगळं ऐकत असतो आणि आता लगेचच बोट करत दीपा म्हणते की गावातल्या प्रत्येकाला विचार ही दीपा काय चीज आहे, कुणाला कसं सरळ करायचं ना ते मला चांगलंच ठाव आहे. आणि आता दीपा ही अर्जुनसोबत भांडत असताना दाद्या आता लपून ते सगळे भांडण आणि ते बोलणे ऐकू लागतो. दीपा आता मोठमोठ्याने अर्जुनला बोलत असते आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की ही पोलिसांची वर्दी बघितली का? आणि अर्जुन कदम माझं नाव आहे, पोलिसांची वर्दी तुला कळतंय की नाही तू काय बोलतेस ते? अर्जुन म्हणतो की ही काय नाटकातली वर्दी बिर्दी नाहीये, ओरिजिनल खरी वर्दी आहे, खरी वर्दी. दीपा आता अर्जुनकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता ती वर्दी बघून दीपा घाबरते आणि डोक्याला हात लावत म्हणते की अहो ऐका ना, खरंच माझं काही नाही चुकलं, पण माझा गैरसमज झाला. तेव्हा आता दीपा म्हणते की दाद्याने काही केलंय का, मग तुम्ही माझ्या कसं मागं लागलेत? अर्जुन म्हणतो की नाही नाही, कुणीच काही नाही केलं. तर आता दीपा म्हणते की मग तुम्ही माझ्या मागावर कसे?
दाद्या आता लपून ते सगळं ऐकत असतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, आपण बसून बोलूयात ना. तेव्हा आता दीपा म्हणते की नको. दीपा घाबरलेली असते आणि घाबरतच दीपा आता तिथे बसते, तर अर्जुन इकडे बसतो आणि त्याच्या खाली आता भिंतीच्या बाजूला दाद्या बसलेला असतो. आणि आता इकडे अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, तू ऐकून घे माझा अगोदर. अर्जुन म्हणतो की हे बघ, मला जर तुला त्रास द्यायचा असता तर आत्तापर्यंत मी तुला तो दिलाच असताना. मग मला जर त्रास द्यायचा असता तर मी तुझ्यासमोर असा शांत बसलो असतो का? तर दीपा आता मान हलवते. अर्जुन म्हणतो मी तुला काल तरी त्रास दिला का? आणि आता अर्जुन म्हणतो की मग माझं ऐकून घे मी काय म्हणतो ते. आणि तेवढ्यात आता अर्जुन हा अप्पीचा फोटो आता दीपाला दाखवतो आणि म्हणतो की ही बघ, ही अपर्णा सुरेश माने माझी बायको, पुणे जिल्ह्याची कलेक्टर. आणि तो फोटो बघताच आता दीपाला मोठा धक्का बसलेला असतो आणि हुबेहूब ती अप्पी म्हणजे आपल्यासारखीच दिसते हे आता दीपाच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता दीपा हसू लागते आणि आता दीपा म्हणते की साहेब, अहो कशाला मस्करी करता, तुम्हाला तर माहिती आहे ना आता मी कुठून आले ते. आणि आता दीपा जाऊ लागते तर अर्जुन आता पुन्हा दीपाला थांबवतो आणि म्हणतो ऐक ना, मी तुला सांगितलं होतं ना आपण 2 मिनिटं बसून बोलूयात. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की ही अपर्णा सुरेश माने माझी बायको आणि तू सेम टू सेम दिसतायत. अर्जुन म्हणतो की मागच्या आठवड्यात तिचा ॲक्सिडेंट झाला आहे घाटाजवळ आणि तेव्हापासून माझी बायको अपर्णा ही बेपत्ता आहे. तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब, अहो जरा माझं ऐका, जे तुम्ही सांगता ते झालं ना ते खरंच खूप वाईट झालं, पण मी आता तरी काय करू? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, मला आणि अप्पीला जवळपास एक 8 वर्षाचा मुलगा आहे आणि त्यातील 7 वर्ष फक्त त्याने त्याच्या आईसोबत काढले. त्या 7 वर्षात त्याच्यासोबत ना मी होतो आणि त्याच्या फॅमिलीसोबत कुणी अजून दुसरं होतं तर ती फक्त आणि फक्त त्याची आई अपर्णा होती. तेव्हा आता त्याच्या आईचा त्याला खूप लळा आहे, पण जेव्हापासून ॲक्सिडेंट झाला आहे ना तेव्हापासून अप्पी बेपत्ता आहे आणि तेव्हापासून माझ्या मुलाची अवस्था खूप वाईट झाली. तेव्हापासून तो जेवेना, झोपेना आणि नीट राहिना देखील. अर्जुन म्हणतो की तेव्हा मला त्याची काळजी लागून राहिली. तेव्हा आता दीपा म्हणते की साहेब, हे जे काही झालं ते खूप वाईट झालं बरं का. दीपा म्हणते की त्या मॅडमचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या पोराविषयीसुद्धा मला खूप वाईट वाटतंय, पण मी आता निघते. आणि दीपा जाऊ लागते. अर्जुन म्हणतो नाही नाही दीपा. अर्जुन म्हणतो की अप्पीला ॲक्सिडेंटमध्ये काहीच झालं नाही, मला गॅरंटी आहे दीपा मला. अर्जुन म्हणतो की मला फक्त अप्पीला शोधायला, ती कुठं आहे, कशी आहे आणि यासाठी मला फक्त वेळ मिळायला हवा आणि तोपर्यंत माझा अमोल त्याच्या आईशिवाय राहू शकत नाही. अर्जुन म्हणतो की मी तर अप्पीला शोधणार आहेच, पण जोपर्यंत अप्पी सापडत नाही तोपर्यंत माझ्या फॅमिलीसमोर आणि माझ्या मुलासमोर अप्पी बनून तू यावंस अशी माझी इच्छा आहे. आणि ते ऐकताच आता दीपाला मोठा धक्का बसतो. तर इकडे दाद्याने लपून ते सगळं ऐकलेलं असतं आणि मोठे डोळे करत दाद्या आता वर बघू लागतो. रागाने आता दीपा तिथून जाऊ लागते आणि म्हणते की बस झालं, आता मला जमणार नाही साहेब, आतापर्यंत तुम्ही म्हणालात आणि मी सगळं ऐकून घेतलं की नाही.
म्हणते की अजिबात माझ्यावर ओरडायचं नाही, आतापर्यंत तुम्ही जे सांगितलं ते मी ऐकून घेतलं, पण ते सगळं मला आता खोटं वाटून राहिलंय, तरीसुद्धा मी ते ऐकून घेतलं. आणि तेवढ्यात आता दीपा जाऊ लागते, म्हणते मला जमणार नाही. अर्जुन आता खिशातून पैसे काढत म्हणतो की हे बघ, मी तुला पैसे देतो ना, तुझ्या भावंडासाठी पैसे लागतात ना, हे घे 10,000 रुपये. तेव्हा आता दीपा त्या पैशाकडे बघू लागते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की तुला दिवसाला 10,000 रुपये देतो. ते ऐकून आता इकडे दाद्याचे डोळे फाटतात. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की तुम्हाला काय वाटलं, पैशाने काय माणसं विकत घेता येतात का? मला या पैशाची गरज नाही, चला व्हा बाजूला, असे म्हणत आता दीपा जाऊ लागते. त्यानंतर आता दीपा जाऊ लागताच अर्जुन मोठ्याने म्हणतो दीपा थांब. आता अर्जुन ते पैशाचे बंडल बाजूला ठेवत आता अर्जुन हात जोडून दीपाला म्हणतो की दीपा, माझा अमोल तिकडे एकटाच आहे आणि आईसाठी तो तळमळतोय, तेव्हा प्लीज माझी तू मदत कर. आणि लगेचच आता दीपा म्हणते की साहेब मला सगळं कळतंय, पण तुम्ही तुमचा दुसरा मार्ग शोधा. आणि दीपा जाऊ लागते. तेवढ्यात आता दाद्या तिथे येतो आणि दाद्या म्हणतो की ए काय लावलं ग? तेव्हा आता दीपा ही दाद्याकडे बघते. आणि त्यानंतर आता दाद्या म्हणतो की का रे, त्या दिवशी माझ्या बहिणीचा फोटो घेऊन फिरत होता का, माझ्या बहिणीच्या पाठीमागे लागलाय? अर्जुन म्हणतो की काय बोललायस, परत बोल. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की काय बोललायस, परत एकदा बोल. घाबरतच आता राजा म्हणतो की साहेब बारकी बहीण आहे ती माझी, म्हणून मी बोललो. अर्जुन म्हणतो की नाव काय तुझं? तर आता तो म्हणतो की माझं नाव राजा. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की हे बघ राजा, माझी बायको अपर्णा हिच्या जागेवरती तुझी बहीण दीपा हिला मी थोड्या दिवसासाठी घेऊन जायला आलोय. आणि तेवढ्यात मोबाईलमधून अर्जुन त्याचा अप्पूचा आणि त्याचा फोटो आता राजाला दाखवतो आणि म्हणतो की हे बघितलं का तू, ही माझी बायको अपर्णा आणि ही सेम टू सेम तुझ्या बहिणीसारखी दीपासारखी दिसते, तेव्हा मी दीपाला माझ्या बायकोच्या जागेवरती न्यायला आलोय असे आता अर्जुन राजाला सांगतो. आणि तुला जर राजा विश्वास नसेल ना तर टीव्हीवरती बातम्या चालू आहेत, पुणे जिल्ह्याची कलेक्टर अपर्णा सुरेश माने गायब झाल्याच्या सगळ्या बातम्या आहेत, तू बघू शकतोस. अर्जुन म्हणतो की हे बघ, तिला लहान मुलगा आहे, आम्हाला लहान मुलगा आहे ना, त्याच्यासाठी मी दीपाला न्यायला आलोय. तुला पैसे पाहिजेत ना, मी पैसेसुद्धा देतोय, पैसे द्यायला मी तयार आहे राजा. अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला पैसे देतोय याचा अर्थ मी तुम्हाला विकत घेतोय असा होत नाही बरं का. अर्जुन म्हणतो की माझ्या अडचणीच्या काळात मला तुम्ही मदत करताना त्याचा मोबदला म्हणून हे पैसे मी तुम्हाला देतोय, प्लीज तुम्ही मला समजून घ्या, असे आता अर्जुन आता राजा आणि दीपाला विनवणी करतो. अर्जुन म्हणतो की हे बघा, तुमची सुद्धा भावंड आहेत, मला माहिती आहे ना, मी त्यांना काहीच कमी पडू देणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. त्यांच्या शाळेचा खर्च, त्यांना लागणारे पैसे, त्यांचे खाणं पिणं सगळं काही मी पुरवील, फक्त तुम्ही माझं एवढं काम करा, असे आता अर्जुन राजा आणि दीपाला बोलतो. आणि आता ते ऐकताच आता दीपा ही राजाने सांगितल्यामुळे आणि अर्जुनच्या म्हणण्यानुसार आता आप्पी बनून येण्यास तयार झालेली असते. तेव्हा आता अर्जुन दीपाला आप्पी बनून कसे आता अमोल समोर घेऊन येतो.
आणि आप्पी अमोल एकमेकांना बघताच आता आप्पी आणि अमोलची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.